आझाद मैदानावर जमलेले पासष्ट बिल्डिंगमध्ये सर्व आमचे बांधव भगिनी आणि ज्या कारणासाठी तुम्ही इथे आझाद मैदानात आलाय पुन्हा तुम्हाला आझाद मैदानात यावं लागू नये हा तोडगा काढण्यासाठी मला एकनाथ साहेबांनी या ठिकाणी पाठवलेला आहे पास बिल्डिंग वाचल्याच पाहिजे वाचू नये असं कोण म्हणतं आम्ही पण वाचल्याच पाहिजे आहे तुम्ही असं समजा की राज्याचा उद्योग मंत्री जो इथे आलेला आहे तो तुमच्या पासस बिल्डिंग मध्येच राहतो असं समजायला हरकत नाही त्याच्यामुळं पास बिल्डिंग मधल्या नागरिकांची जी समस्या आहे तीच माझी समस्या आहे मी आताच राज्याचे अतिरिक्त मुख्य सचिव असेम गुप्ता साहेबांच्या देखील फोनवर बोललो मला असं वाटतं की त्यांनी आपल्यासाठी एक जी आर देखील काढलेलं आहे जी आरचा आपण व्यवस्थित रीत्या अभ्यास करणं गरजेचं जर आपलं घर आपल्याला मालकी हाताला देण्याचा निर्णय शासन जी आरच्या रूपानं आहे आणि त्याच्यासाठी काही टेक्निकली बाबी जर आपल्याला करायला लागणार असतील तर ती माझ्यापेक्षा तुमच्या सगळ्यांची जबाबदारी पाहिजे तर उद्या जर तुम्हाला पाच सहा प्रमुख लोकांना वेळ असेल तर उद्या मी स्वतः पुढाकार घेऊन माननीय खासदार श्रीकांत शिंदेसाहेबांच्या सूचनेनुसार असीम गुप्तांबरोबर एक बैठक लावतो जे जे काही कागदपत्र लागणार आहेत त्याची एक यादी आपण तयार करू आणि उद्यापासूनच ते जर आपण कागद गोळा केले आणि त्यांना अपेक्षित असलेले कागद पूर्ण करून घेतले तर मला असं वाटतं की ही अडचण पूर्णतः दूर होईल याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून पुढाकार घेणं गरजेचं आहे एकतर मुख्यमंत्री यांनी तुम्हाला सांगितलंय की एकदा घरात ना आम्ही तुम्हाला बाहेर काढणार नाही माननीय एकनाथ शिंदेसाहेबांची देखील तीच भूमिका आहे डॉक्टर श्रीकांत साहेबांची देखील तीच भूमिका आहे दीपेशची देखील तीच भूमिका आहे आणि दि� असीम गुप्ता साहेबांची देखील तीच भूमिका आहे त्याच्यामुळं फक्त कदाचित संवाद होणं गरजेचं आहे आणि संवाद तो कायदेशीररित्या होणं गरजेचं आहे आज नुसता संवाद करून मी तुम्हाला हे देतो मी तुम्हाला ते देतो सरकार तुम्हाला हे देणार आहे हे काय मला इथं सांगायला पाठवलेलं नाही तर तुमच्या ज्या तांत्रिक अडचणी आहे मी मग सांगितलं की तुम्ही सर्टिफिकेट घेत मग लेहराकडनं सर्टिफिकेट घेत असताना कोर्टाचा निर्णय होईपर्यंत लेराच्या अधिकारी का झोपले होते का तुम्हाला सर्टिफिकेट देताना तुम्ही ते घेतलं म्हणूनच ते घर तुम्हाला मिळालेलं आहे या सगळ्या गोष्टी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मोदींच्या जा कानावर माझ्याबद्दल निकेश तुम्ही सगळ्यांनी घातलेले आहेत आणि मला स्वतः आता खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेबांनी देखील सांगितलं की पासष्ट कल्याण डोंबोलीतल्या इमारतीचा प्रश्न आहे त्यांच्या इमारतीचा नाही तर माझ्या घराचा प्रश्न आहे असं समजून तुम्ही तिथं जायचं आहे आणि त्यांना जे काय आवश्यक आहे ते सहकार्य करायचं आहे हे निर्देश मला स्वतः डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेबांनी देखील त्याच्यामुळे माझी आपल्याला माहिती आहे जी काय कमिटी असते लोकांची कमिटी माहीत नाही त्या कमिटी बरोबर उद्याच अशी मुंबई साहेबांबरोबर आपण बैठक लावू पुन्हा आझाद मैदानावर तुम्हाला यावं लागणार नाही किंवा पुन्हा तुम्हाला आंदोलन करावं लागणार नाही हा शंभर टक्के प्रयत्न महायुतीचं सरकार म्हणून आपल्याकडे केला जाईल हा शब्द मी आमदार देतो कारण घराचं स्वप्न काय असतं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील घर मिळवण्यासाठी घर बांधण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न केला जातो हे देखील आम्ही समजणारे कार्य करतो आम्ही देखील सर्वसामान्य कुटुंबात मोठे होऊनच आज या पदापर्यंत पोहोचलेलो पुछ आहोत आणि म्हणून सुरुवातीला आम्ही सांगितलं मी जे आलोय हे पासष्ट इमारतीतलाच नागरिक आहे असं समजा म्हणून इथं आलं त्याच्यामुळे तुमची जी अडचण आहे ती माझी अडचण आहे उद्या दुपारपर्यंत आपण या बैठकीचं आयोजन करून विनंती करून त्या बैठकीला उपस्थित राहायची दीपेशु मी देखील सगळे कमिटीला मिळून त्या ठिकाणी उपस्थित राहा आणि उद्या आपल्या घरांच्या बाबतीमध्ये सकारात का, सकारात्मक काहीतरी निर्णय होईल अशा पद्धतीनं आपण ही बैठक करू